नमस्कार. आयुर्वेद आणि संगीतोपचार तज्ज्ञ बालाजी तांबे आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. आजकालच्या आयुष्यामध्ये लाईफस्टाईल डिसीजेस असा टॅग लागलेल्या हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाबासारख्या वेगवेगळ्या व्याधींना आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपचार पद्धतीनं बरं करण्यासोबत अभ्यास, संशोधन आणि ध्यानधारणेसाठी बालाजी तांबे यांनी लोणावळ्याच्या कारल्याजवळ आत्मसंतुलन ग्रामची निर्मिती केली आणि गेली जवळपास चाळीस वर्ष हे ग्राम देश विदेशातल्या नागरिकांना आत्मसंतुलनाचे आणि ध्यानधारणेचे धडे देत आहेत. आपल्याकडे घरोघरी आजीच्या बटव्यामध्ये औषध असतात, अंगणातल्या वनौषधींची आपल्याला ओळख असते, पण कुठेतरी याचा आपल्याला विसरही पडतो. पण याच औषधांचं ज्ञान नव्यानं आणि सहज सोप्या पद्धतीनं आपल्यापर्यंत पोहोचवून आयुर्वेदाचं महत्त्व सांगणाऱ्या व्यक्तींपैकी एक म्हणजे बालाजी तांबे. मेकॅनिकल इंजिनियर असलेले बालाजी तांबे आयुर्वेदाचार्य कसे झाले हा प्रश्न अनेकांना पडतो आणि याचं उत्तर आज जाणून घेण्यासोबतच ताणतणावानं व्यापलेल्या आपल्या आयुष्यात शरीरासोबत मनाचा निरोगीपणा कसा जपायचा, सुखी समाधानी आयुष्यासाठी आत्मसंतुलन का गरजेचं आहे याविषयी आपण त्यांना बोलतं करूया. गुरुजी नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे.
गुरुजी, आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला आहे आज तुम्ही या कट्ट्यावर गप्पांसाठी आलेले आहात आणि तुमच्याबद्दल म्हणजे खूप गोष्टी खरं तर जाणून घ्यायच्या आहेत, ज्याचा पहिला उल्लेख आत्ता ज्ञानदाच्या प्रस्तावनेमध्ये आला की शिक्षणानं इंजिनियर आणि नंतर त्याच्याबरोबर आयुर्वेदाची मोट तुम्ही बांधलीत. हे म्हणजे हे काही ठरवून झालं, याच्यात काही कन्फ्युजन होतं, म्हणजे तुम्ही करायचं काय होतं तुम्हाला सुरुवातीला आयुष्यामध्ये?
नाही, माझे वडील शास्त्री होते, खूप अधिकारी होते. तर पाच वर्षाच्या असताना माझी मुंज झाली आणि मी त्यावेळेला काही वेदमंत्र स्वतःहून म्हणत असे, असं मी मला इतकं आठवत नाही, लोक म्हणतात सगळी.
हम्म.
तर वडिलांनी पाच वर्षी मुंज पाचव्या वर्षी मुंज केली आणि शिकवायला सुरुवात केली. मग संस्कृत सुरुवात झाली, मग ते संस्कृतचं सगळं रोज शिक्षण चालायचं. मग थोडं मोठं झाल्यावरती आयुर्वेदातल्या संहितेची माहिती सांगायला लागले. कशासाठी? आमच्या आजूबाजूला चार पाच वैद्य होते, सगळे त्यांची घरं होती. तिथे रोज कामाला जायला मिळालं की खल कर हे ब बडोद्याची गोष्ट आहे, खंडेराव मार्केटच्या समोर, तिथे तो मोठा रस्ता आहे खंडेराव मार्केट म्हणून, त्याच्या समोर, आणि ते मार्केट येते त्याच्यासमोर आमच्या गल्लीत घर होतं.
हे कुठ कुठली कुठं? हम्म.
तर तिथे ते कामं करायचे. त्या कामामध्ये नाडीचं मार्गदर्शन आणि औषधीकरण या दोन गोष्टी माझ्या खूप पक्क्या होऊन गेल्या. तिथे ते संहिता किंवा जास्त शिकवत नसत काय, पण नंतर औषधांचे फॉर्म्युलेशन्स आहेत ते का केलेत, कसे केलेत ही माहिती सांगायची वैद्य. तर मॅट्रिक होई होईपर्यंत तर माझं आयुर्वेद झालेलंच होतं.
हम्म.
Sample complete. Ready to continue?